नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं आत्ता श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचा भव्य दिव्य मैदान असा पार पडला. खूप असे नामांकित जोड मैदानात सहभाग घेतला होता आणि असे काही नामांकित बैल जे फॉर्च्युनरच्या मैदानात विना गुलालचे घरी परत गेले, असे प्रत्येक बैल कमबॅक लवकरच करतील. आणि आत्ता उद्याच किनईकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी असे पारंपरिक मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानातील आपण काही संभावित आणि फिक्स पैरे या व्हिडिओ माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, या मैदानातील पहिलाच 100% फिक्स झालेला पैरा द्वारली यांचा हारण्या आणि त्याच्यासोबतच आपल्याला दिसणार आहे पब्लिकचा भिताड बादल. बादल आणि हारण्या हे मागच्या वर्षीचे मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि चांगल्याच स्पीडनं पळालेली गाडी आहे. पुन्हा एकदा सोबतच पळणारे उद्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. तर पाहूया, खतरनाक असा जोड आहे आणि खतरनाक स्पीड आहे हरण्याला आणि बादलला. तर मित्रांनो, या मैदानाचा दुसरा आणि संभावित पैरा संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि अमित शेठ भादले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या. खूप दिवसापासून नंबर 1 जोड एका जोत्यात पळत आहे साई आणि चिमण्या. नंबरचे मानकरी आणि खूप दिवसातून गुलालात राहणारा असा जोड आहे. हा जोडसुद्धा उद्या आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, तिसरा आणि संभावित पैरा बाळासाहेब माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबतच शनी सिंगापूरचा चित्र्या पळताना दिसू शकतो. मागल्या काही मैदानात हा जोडी एकत्र पळत आहे. काल घरणिकेच्या राजाला गुलालसुद्धा नाही भेटला, गटातच गाडी बाद झालती. पाहूया घरणिकेचा राजा कमबॅक करतो का. तर मित्रांनो, पुढचा संभावित आणि फिक्स पैरा ज्या नंदीने अखंड महाराष्ट्राला वेड लावला आहे, युवा पिढीला वेड लावला असा बैलगाडा क्षेत्रातील बॉस म्हणून ओळखला जाणारा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबतच पळताना दिसेल मल्हार. एक नंबर स्पीड आणि मोठ्या मैदानात सुंदर बॉस हा येतच असतो. पाहूया, सुंदर बॉस आणि मल्हार हा एक संभावित पैरा आहे जे उद्या आपल्याला पळताना दिसेल.
त्याच्यानंतर पुढचा आणि संभावित पैरा अमित शेठ भादले यांचा घरचा साज शंभू आणि वादळ. काही दिवसा अगोदर शंभू आणि फौजी बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांची मैत्रीपूर्ण लढत झाली, त्याच्यात शंभूने बाजी मारली. असा शंभू आणि वादळ एकत्र पळताना दिसेल. घरचा साजे वादळ हा पण चांगला पळतो. चिमण्या आणि वादळ एकत्र पळत होते, पण उद्याच्या मैदानात शंभू आणि वादळ आपल्याला एकत्र दिसू शकतात. तर मित्रांनो, पुढचा आणि संभावित पैरा शॉटगन मेहरबान आणि घोटकरांचा रॉकेट सर्जा. पाहूया सर्जा आणि शॉटगन. शॉटगन मेहरबानने काही दिवस अगोदर बकासूरची गाडी मारली होती, आपण पाहिलेच. असा शॉटगन आणि त्यासोबतच रॉकेट अशा नावानं संबोधित केलं जातं. असा सर्जा, घोटचा सर्जा आणि शॉटगन आपल्याला उद्या मैदानात पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर बटनवर प्रेस करा. धन्यवाद.